श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ, स्वर्गीय भाऊसाहेब दादा बनकर मित्रमंडळ, श्री भास्कर नाना बनकर प्रतिष्ठान यांच्या वतीनं यावर्षी गणेश उत्सवात 12 ज्योतिर्लिंगांचा देखावा येथील बनकर गल्ली या ठिकाणी उभारण्यात आला. हिंदू धर्मातील हे 12 ज्योतिर्लिंग अत्यंत महत्त्वाचं देवस्थान असल्यानं गणेश भक्तांसाठी हा देखावा अत्यंत मनमोहक आणि सुंदर प्रकारे मंडळाच्या वतीनं तयार करण्यात आला. गेल्या 6 दिवसांपासून हा देखावा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गणेश भक्तांची गर्दी या ठिकाणी होती आहे. पिंपळगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी बनकर गल्लीत हा भव्य देखावा उभारण्यात आला असून माजी सरपंच भास्कर नाना बनकर या मंडळाचे मार्गदर्शक आहेत. दरम्यान उर्वरित दिवसांमध्ये सर्व गणेश भक्तांनी या 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊन आम्हाला उपकृत करावं असं आवाहन या मंडळाच्या वतीनं नितीन बनकर आणि राहुल बनकर यांच्याकडून करण्यात आलंय.
तर आम्ही आज आलो होतो श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ यांच्या मंडळावर. तर यांनी इतका भारी दिखावा इथं केलेला आहे. तर यांनी काय विचार करून केला, तर आता आपण त्यांना विचारू.
आम्ही यावेळेस महादेव याची सर्व नागरिकांमध्ये प्रचंड भावना आहे, त्यामुळे आम्ही या वर्षी असं ठरवलं की 12 ज्योतिर्लिंग या दसऱ्याद्वारे नागरिकांना दाखवावे, गणेश भक्तांना त्याचा लाभ घेता येईल या दृष्टीने. कारण पूर्ण स्वतंत्र भारत देशात वेगवेगळ्या ठिकाणी ज्योतिर्लिंग जाणं शक्य नाही, त्यामुळे आम्ही ते एकाच ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न मंडळाच्या माध्यमातून केलेला आहे.
तर पिंपळगावकरांना तुम्ही काय शुभेच्छा देणार?
पिंपळगावकरांना आवाहन करतो की ज्या महादेवाचं आपल्याला तिथं ज्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन तिथं नाही होणार ते या आपल्या मंडळाद्वारे दाखवण्यात येईल व इथं येऊन दर्शनाचा आपण लाभ घ्यावा, ही विनंती मी सर्व पिंपळगावातील भाविकांना आमच्या मंडळाच्या तर्फे करत आहे.
तर अशाच ताज्या ताज्या बातम्यांसाठी Baswant NH-3 Digital या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.